नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुम्ही जी ही बघत आहात ही आहे आमची द्राक्षाची एक्सपेरिमेंटल बाग. इथं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स म्हणजेच प्रयोग आणि डेमॉन्स्ट्रेशन्स म्हणजेच प्रात्यक्षिकं करत असतो. त्यापैकीच एका प्रात्यक्षिकाबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. हे प्रात्यक्षिक आहे द्राक्षाचा पावडरी मिल्ड्यू म्हणजेच भुरी या रोगाच्या नियंत्रणासाठी वापरलेल्या एका ऑर्गॅनिक बुरशीनाशकाचा. याच प्लॉटमधून द्राक्षाची एक जगप्रसिद्ध जात उदयास आली. या जातीबद्दल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. द्राक्ष आणि पावडरी मिल्ड्यू यांचं जवळचं नातं आहे. द्राक्ष म्हटलं की पावडरी मिल्ड्यू येणारच. आमच्या बागेमध्ये पण पावडरी मिल्ड्यू आला होता. नेहमीप्रमाणे आम्ही रासायनिक औषधं फवारली, बऱ्यापैकी नियंत्रण झालं, पण तो पुन्हा आला. मग आमच्या येथील एका शास्त्रज्ञाने आम्हाला एक ऑर्गॅनिक औषध वापरण्याचा सल्ला दिला. ऑर्गॅनिक औषधांची फवारणी तुम्ही द्राक्षे काढेपर्यंत करू शकता, कारण त्याचे द्राक्षामध्ये रेसिड्यू येत नाहीत. ते तुम्ही रासायनिक औषधांसोबत करू शकत नाही, कारण त्यांचे द्राक्षामध्ये रेसिड्यूज सापडतात. हे बुरशीनाशक काय आहे हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. या डेमॉन्स्ट्रेशनसाठी या बुरशीनाशकाची मी काही वेलीवरती फवारणी केली आणि काही वेलीवरती ते मी फवारलं नाही. या वेलीवरती त्या ऑर्गॅनिक बुरशीनाशकाची फवारणी केलेली नाही, तर पावडरी मिल्ड्यू जसाच्या तसा आहे. या वेलीवरती फवारणी केलेली आहे तर तुम्हाला दिसतंय की या वेलीवरून त्या ऑर्गॅनिक बुरशीनाशकामुळं पावडरी मिल्ड्यू गायब झालेला आहे. तुम्ही म्हणत असाल की या ऑर्गॅनिक बुरशीनाशकाचे काही तोटे आहेत का? तर याचा एक तोटा मला जाणवला की याची शिफारशीत मात्रा आहे 2%, म्हणून हे 2% फवारणी करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण जर 3% किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात याची फवारणी केली तर याचा झाडाच्या पानावरती एक थर तयार होतो आणि त्या थरावर धुलीकण चिकटतात, म्हणून असं भासतं की आपल्या पानाला एक फेशियल केलेला आहे. तर तुम्ही म्हणत असाल की एवढं जबरदस्त ऑर्गॅनिक बुरशीनाशक तर यामध्ये काय आहे? यामध्ये सगळे नैसर्गिक घटक आहेत. तर चला बघूयात. या डब्यावरती तुम्हाला दिसतंय की हे फक्त बुरशीनाशकच नाही तर एक कीटकनाशक आणि मायटीसाईड सुद्धा आहे. तर यामध्ये काय आहे? सोयाबीन तेल, तीळ तेल, सूर्यफूल तेल, खोबरेल तेल, अळशी तेल, लिंबू आणि पाणी.
आमच्या ऑरेंजच्या आणि लिंबाच्या बागेमध्ये माईट्सचा भरपूर अटॅक झाला होता. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की हे फक्त बुरशीनाशकच नाही तर कीटकनाशक पण आहे. म्हणून आम्ही लिंबाच्या आणि ऑरेंजच्या बागेमध्ये याची फवारणी केली तर काय, एका आठवड्यामध्ये माईट्स गायब. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामुळं जे बेनिफिशियल इन्सेक्ट्स आहेत, आपले मित्र कीटक आहेत, त्यांना पण काही धोका होत नाही. मित्रांनो, यामध्ये काहीही धोकादायक रसायन नाही, म्हणून फळपिकामध्ये, भाज्यामध्ये आणि इतर पिकामध्ये हे लावणीपासून काढणीपर्यंत कधीही वापरता येतं. पण मित्रांनो, एक छोटीशी वाईट बातमी आहे. हे बुरशीनाशक भारतामध्ये आता सध्याला उपलब्ध नाही. पण ह्या कंपनीचे जे मालक आहेत त्यांना मी पर्सनली ओळखतो आणि आम्ही महाराष्ट्रातील 2 कंपनींशी बोलतोय हे औषध महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये. आणि अशी आशा आहे की हे औषध आपल्या भारतीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांसाठी लवकरच उपलब्ध होईल. आणि मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की या प्लॉटमधून एक द्राक्षाची जगप्रसिद्ध जात उदयास आली. त्या जातीचं नाव आहे फ्लेम, रेड फ्लेम. कदाचित ती तुम्ही खाल्लीही असेल. पुढच्या वेळी जर कोणी तुम्हाला म्हणालं की ऑर्गॅनिक औषधं काही कामाची नाहीत, तर त्यावेळेस आपला व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करायला विसरू नका. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, तंदुरुस्त राहा.